विद्यार्थी मित्र हो नमस्कार. Infinity Spardha Pariksha Academy च्या यूट्यूब चॅनलमध्ये मी माधव जगताप तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आता वनरक्षक भरती जी होती ती तिचा निकाल जो जाहीर झालेला आहे आणि आता तुमचे नॉर्मलायझेशन नंतरच्या अंतिम मार्क आलेले आहेत आणि त्याचे अपडेट घेण्यासाठी हा यूट्यूब व्हिडिओ आपण बघत आहोत. आता हा जो निकाल जाहीर झालेला आहे या निकालामध्ये काय अपडेट्स आहेत, काय महत्त्वाची बातमी आहे हे आपण जाणून घेऊ. आता महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र वन विभागाच्या वतीनं वन विभाग वनरक्षक गट क भरती प्रक्रिया दोन हजार तेवीसचं एकूण पाच एक दोन हजार चोवीसचं हे एक महत्त्वाचं परिपत्रक आहे आणि यामध्ये काय सांगितलेलं आहे ते आपल्याला बघायचं आहे. वन विभागातील वनरक्षक गट क पदाची जाहिरात दिनांक आठ सहा तेवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली होती. सदर पदाकरिता ऑनलाईन पद्धतीने कम्प्युटर बेस्ड टेस्ट म्हणजे सी बी टी फॉर्मॅटमध्ये ही परीक्षा झाली आणि ही परीक्षा झाल्यानंतर आता वस्तुनिष्ठ बहुपर्यायी पद्धतीने घेण्यात आली. दरम्यान अनुसूचित क्षेत्रातील पदभरतीबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयात प्रकरण प्रल-, प्रलंबित असल्याने अनुसूचित क्षेत्र वळगू वगळून उर्वरित क्षेत्रातील वनरक्षक पदभरती करण्यास शासनाच्या सूचना प्राप्त झालेल्या आहेत. माननीय मुख्य ज्या वन खात्याचे मंत्री मुनगंटीवार साहेब यांनी हे निर्णय घेतला आणि त्यानुसार ही प्रक्रिया पूर्ण होऊन आता वनरक्षक या पदाचा निकाल जो आहे तो जाहिराती जाहीर करण्यात आलेला आहे. आणि मग काय सांगितलेलं आहे बघा आता, त्यामुळे वनरक्षक पदाकरिता घेतलेल्या परीक्षेचा वनवृत्ता वृत्तवार निकाल वन विभागाच्या संकेतस्थळावरती याद्वारे जाहीर करण्यात येत आहे. सर्व उमेदवारांनी कृपया याची नोंद घ्यावी. वनवृत्तावर गुणवत्ता यादी म्हणजेच तुमची मेरिट लिस्ट जी आहे ही टाकण्यात आलेली आहे. तसेच भरती प्रक्रियेचे पुढील टप्प्याबाबत वेळोवेळी ज्या सूचना आहेत या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या त्या वेबसाईटवरती सातत्याने अपडेट्स देत्या देण्यात येतील. सदर निकाल माननीय प्रधान मुख्य वनरक्षक वनबल प्रमुख महाराष्ट्र राज्य नागपूर यांच्या वतीनं हा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आता आपण जर बघितलं तर यामध्ये एकूण वनरक्षक गट क या पदाचा निकाल लागलेला आहे आणि एकूण दोन हजार एकशे अडोतीस जागा या वनरक्षकच्या होत्या. आणि मग या जाहिरातीमध्ये आपल्याला Maha forest dot G O V dot in या वेबसाईटवरती त्या अपडेट ज्या आहेत त्या मिळत आहेत. आता Infinity Spardha Pariksha Academy जो आपला टेलिग्राम चॅनल आहे या टेलिग्राम चॅनलवरती जायचं आहे. बघा Infinity Academy हेच महत्त्वाचं टेलिग्राम चॅनल आहे आणि यावरती गेल्यानंतर हे सगळे निकालाच्या पी डी एफ म्हणजे जिल्हानिहाय म्हणजे पुणे असेल, forest guard Pune, forest guard Chhatrapati Sambhajinagar, forest बा forest guard Chandrapur, forest guard Gadchiroli, forest guard Yavatmal, forest guard Nashik, Dhule, Kolhapur, सगळ्या फॉरेस्ट गार्डच्या या निकालांची पी डी एफ आपल्याला या टेलिग्राम चॅनलवरती आम्ही दिली दिलेली आहे. तर तुम्ही आवर्जून त्यात आपली ही पी डी एफ चेक करा. विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षकपदी ज्या विद्यार्थ्यांना या परीक्षेमध्ये चांगलं यश मिळालेलं आहे त्या सगळ्यांचं Infinity Spardha Pariksha Academy वतीनं आणि माझ्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन. आता पोलीस भरतीच्या बाबतीमध्ये सुद्धा अपडेट्स येत आहेत, त्याच्या बातम्या येत आहेत की साधारणतः इलेक्शनच्या आधी सिलेक्शन जर घ्यायचं असेल तर पोलीस भरतीच्या बाबतीमध्ये तुम्ही सिरियस होणं गरजेचं आहे. पोलीस भरती दोन हजार चोवीसची जाहिरात ही कधीही येऊ शकते आणि यासाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या माध्यमातून जे पोलीस भरतीचे महत्त्वाचे विषय आहेत, मराठी, सामान्य ज्ञान म्हणजे जी के, अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणी या विषयांसाठी आपण एक बॅच सुरू केलेली आहे. ही बॅच याची फी खरं तर एक हजार नऊशे नव्याण्णव रुपये होती, परंतु आता ती केवळ आपण पाचशे नव्याण्णव रुपयामध्ये ही पहिल्या शंभर विद्यार्थ्यांना देणार आहोत. पहिले शंभर ॲडमिशन जे असतील त्यांना ही बॅच केवळ सहाशे रुपयामध्ये, येस तुम्ही बरोबर ऐकताय, सहाशे रुपयामध्ये आहे. आणि बॅच आठ जानेवारी दोन हजार चोवीस पासून सुरू होते. नाद खाकी वर्दीचा अशा पद्धतीने या बॅचचं नाव आहे. बेसिकपासून संपूर्ण शिकवणी असणार आहे. पी डी एफ स्वरूपामध्ये नोट्स उपलब्ध होतील, शंभर प्लस टेस्ट उपलब्ध असणार आहेत, रेकॉर्डेड लेक्चर असणार आहेत, दर आठवड्याला मोफत सराव टेस्ट असणार आहे. प्रत्येक लेक्चर आपल्याला वर्षभर कितीही वेळा पाहता येईल. हे एक महत्त्वाची सहाशे रुपयामध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्याला या पोलीस भरती बॅचमध्ये मिळतात. याला आमचा पत्ता आहे इन्फिनिटी अकॅडमी, पहिला मजला, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे. नव्वद अठ्ठावीस शून्य एक एकोण एकोणसाठ त्रेचाळीस ब्याण्णव सव्वीस शून्य एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या नंबरला संपर्क करा. या बॅचचे डिटेल्स तुम्हाला मिळतील. त्यासोबत इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा हे ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड जरूर करून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, आता या वनरक्षक भरतीच्या आणखीन अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या सोबत इन्फिनिटी पोलीस भरती हे नवीन यूट्यूब चॅनल आपण सुरू केलं आहे आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. यावरती तुम्हाला कंटेंटपूर्ण व्हिडिओज, सगळे व्हिडिओज या आपल्या नवीन चॅनलवरती इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेच्या पोलीस भरतीच्या विशेष चॅनलवरती आवर्जून बघायला मिळतील. परत एकदा वनरक्षक भरतीमध्ये यश मिळवलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि सगळ्यांना wish you all the best. Thank you.